सांगेल बळीराम काकडे. मी आज आलेलो आहे अ, सनेजच्या स- सनेज कंपनी कंपनीकडनं कासारसाई येथे संदीप शितोळे सरांच्या गायींच्या गोट्यांमध्ये. तर आज खूप छान प्रकारे रिझल्ट आलेला आहे, तर आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया.
नमस्कार, माझे स- संदीप शितोळे. आप आपण सनेज कंपनीचे आयुफीड हे प्रोडक्ट आपण गाईसाठी यूज केले होते. आपण हे हे यूज केल्यामुळे गा गाईंचं दूध आहे ना एक दोन लिटर वाढते, तसंच फॅट पण आहे ना स साडेचारपर्यंत फॅट वाढते. त्याच्यामुळे हे प्रत्येक शेतकऱ्यांनी यूज केले पाहिजे.
पण सर, हे प्रोडक्ट वापरायच्या अगोदर तुमच्या गायींची फॅट किती होती आणि ह्याचा रिझल्ट किती दिवसामध्ये आला?
सुरुवातीला फॅट साडेतीन प- पर्यंत भेटते आपल्याला, पण हे यूज केल्यानंतर आहे ना ब मिनरल मिक्सचर आपला साडेचारपर्यंत फॅट वाढते आणि अ, गाईची म्हणजे जी प्रजनन प्रजनन क्षमता असते ती पण वाढते, म्हणजे अ, म- वेळेवर माझावर येते गाई. ते
आणि ह्याचे म्हणजे जे गाईचं दूध होतं तुमचं, ह्याच्या हे वापरायच्या अगोदर किती लिटर हे गाई दूध देत होती आणि आता किती देते?
सुरुवातीला गाई म्हणजे एक चौदा लिटरपर्यंत गाई दूध द्यायची. आता हे यूज केल्यानंतर एक सोळा लिटर, म्हणजे ते एक दोन लिटर गाईचं दूध वाढते आणि फॅट पिन वाढते.
तर सर, तुम्ही काय सांगू इच्छिता की तुमच्यासारखे भरपूर असे गाईचे गोठे आहेत आपल्याकडे, तर हे प्रोडक्ट काय वापरलं पाहिजे का काय ह्याच्यामध्ये भेटेल?
म्हणजे हे प्रत्येक शेतकऱ्यांनी म्हणजे ज्यांच्याकडे गाई आहेत, म्हशी आहेत, त्यांनी यूज केलं पाहिजे. म्हणजे त्यामुळे काय होतं, दुधाची फॅट पिन वाढते आणि अं, दुधाची क्वालिटी पण वाढते आपली.
Thank you.
तर thank you.
Thank you.